आमदार साहेब, तुम्ही सत्तेत नव्हता त्यापूर्वी बोलला होता की मी बिबट्याचा बंदोबस्त करणार. आता निवडणूक झाली, सत्तेवर आलात, तुम्ही सत्तेत आहात, कायदे मंडळात आहात, हा तुम्ही बिबट्यांचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे. खासदार साहेब, तुम्ही पण सत्तेत आहात, तुम्ही सुद्धा हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे आणि जुन्नर तालुक्यातील बिबट्या हद्दपार झाला पाहिजे, अन्यथा आम्हाला तुमच्या बंगल्यावर येऊन आंदोलन करावं लागेल, याची तुम्ही सुद्धा दखल घेतली पाहिजे. कुमशेत येथे रात्री 7:30-8च्या दरम्यान सिद्धार्थ केदारी म्हणून 7 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अरे, या जुन्नर तालुक्यामध्ये चाललंय काय? महिन्यामध्ये 3-4 बिबट्याचे हल्ले झालेत, यावर कोणी गांभीर्याने का घेत नाही? मागील काळामध्ये आमदार, जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांनी सांगितलं होतं की मी एकतर सत्तेवर आल्यानंतर बिबट्या राहील किंवा मी राहील. आमदार साहेब, तुम्ही ज्यावेळेस जसे बोलले होते त्यावेळेस तुम्ही विधिमंडळाचे सदस्य नव्हते, आता तुम्ही कायदेमंडळाचे सदस्य आहात, विधानसभेचे आमदार आहात. तुम्ही आता हे कायदे बनवले पाहिजे, हे बिबटे हद्दपार झाले पाहिजे. खासदार साहेब, तुम्ही सुद्धा केंद्रामध्ये आहात, तुम्ही सुद्धा बिबट्यांच्या विषयी कायद्यामध्ये कायदे बनवून घेतले पाहिजे, नसबंदी केली पाहिजे. आजपर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याने मानवावर हल्ले केले, जनावरांवर हल्ले केले, याला जबाबदार कोण? आज जुन्नर तालुक्यातील शेतकरी भीतीच्या अवस्थेत वावरत आहे. दिवसा रात्री पाणी भरायला बाहेर पडत नाही. म्हणजे काल जी घटना घडली या घटनेचं गांभीर्य तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्ही सांगितलं होतं, आमदार साहेब, तुम्ही सांगितलं होतं का जुन्नर तालुक्यातील बिबटे हद्दपार केल्याखेरीज मी गप्प बसणार नाही. मग हे बिबटे आले कसे? विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आपण जनतेला, लोकांना सांगितलं होतं की जुन्नर तालुक्यातील बिबटे हद्दपार केले जातील. मग आता बिबट्यांची संख्या वाढली कशी? याला जबाबदार कोण? म्हणून मी दोन्ही आमदार खासदारांना विनंती करतो की आपण हा बिबट्यांचा प्रश्न तातडीने निकाली काढा आणि जनतेला चांगल्या चांगल्या पद्धतीने जगू द्या, ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मला एक सांगा, बिबट्यांची संख्या प्रचंड वाढते, वन खाता हतबल आहे, फक्त पिंजरे लावतात, पकडलेला बिबट्या कुठे सोडतात हे उघड सत्य आहे. काय चाललंय?
वन खात्याचे अधिकारी ही चाकर मंडळी आहेत, त्यांचे मालक केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणजे त्यांचे लोकप्रतिनिधी हे आहेत. या आमदार खासदारांनी वरती प्रश्न मांडले पाहिजे. केंद्र सरकारने राज्य सरकारला घेराव घालून त्यांच्याकडे बसून हे प्रश्न तातडीने निकाली काढले पाहिजे. पण तशी परिस्थिती दिसत नाही. फक्त निवडणुका आल्यावर हे ओरडतात आणि सांगतात आम्ही हा प्रश्न निकाली काढू, परंतु जनता मात्र मृत्युमुखी पडते. याला जबाबदार खासदार आणि आमदार राहतील.
बिबट्यांचा प्रश्न जर सुटला नाही तर भविष्यकाळात तुमची भूमिका काय राहील?
आम्ही जर बिबट्यामध्ये या एक महिन्यात 2 महिन्यात जर प्रश्न सुटला नाही, आम्ही खासदार साहेब कोल्हे साहेबांच्या बंगल्यावर मोर्चा, धडक मोर्चा काढू आणि जनता तुमच्या बंगल्यावर मोर्चा घेऊन आल्याशिवाय राहणार नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.